New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील खंजिरे इस्टेटमध्ये पार्किंग केलेल्या दुचाकीसह चारचाकी वाहनाला कंटेनरची धडक दिल्याने दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाल्याची घटना घडली. या प्रकरणी इस्रायल प्रसंगी पोल याच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची तक्रार बिट्टू राजेश्वर गिरी यांनी दिली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी येथील खंजिरे इस्टेटमधील होगाडे मंडप दुकानासमोर फिर्यादी गिरी यांनी चारचाकी पार्किंग केली होती. त्याचवेळी इस्रायल प्रसंगी पोल हा निष्काळजीपणे डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या दिशेने भरधाव कंटेनर चालवत येत होता. त्या कंटेनरने गिरी यांच्या चारचाकीला आणि जवळच उभ्या असलेल्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात चारचाकीचे चार लाखचे नुकसान झाले असून चारचाकीत बसलेला गिरी यांचा मित्र अमर चव्हाण हा जखमी झाला आहे. कंटेनर धडकून दुचाकीचेही दहा हजारचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी गिरी यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोल यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.